15 ऑक्टोबर 2024 रात्रीचे साधारणतः 8 वाजून 26 मिनिटं झाले होते. काही मुली आणि महिला मांडी घालून बसलेले होते. सर्वांचा चेहरा एका दिशेने होता. हे सर्व दृश्य एका CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसत होतं आणि त्याचा टायमिंग सुद्धा खाली दिसत होता. टायमिंग होता रात्रीचे 8 वाजून 26 मिनिटं आणि दिवस होता 15 ऑक्टोबरचा. त्या बंद खोलीमध्ये दिसणाऱ्या सर्व स्त्री आणि मुलींच्या हातामध्ये गुलाबी कलरच्या लिक्विडची बॉटल होती. एक एक करून सर्वांनी ही बॉटल तोंडाला लावली आणि त्या बॉटलमधलं लिक्विड पिलं. त्याच्या काही वेळामध्येच CCTVमध्ये दृश्य दिसायला लागलं. बंद खोलीमध्ये असलेल्या स्त्रिया आणि मुलींनी ज्यांनी ज्यांनी ते लिक्विड पिलं त्या सर्वांना त्रास व्हायला सुरुवात झाली होती. कोणी उलटी करण्याचा प्रयत्न करत होतं, कोणी आहे त्याच जागेवरती अस्वस्थ लोळत होतं, तर कोणी वेदनांनी किंचाळत होतं. बॉटलमधील ते गुलाबी लिक्विड पिल्यामुळं त्या सर्वांची मृत्यूशी झुंज चालू झाली होती. त्यानंतर काही वेळाने या CCTV फुटेजमध्ये एक चित्र दिसलं. काही लोक त्या बंद खोलीमध्ये घुसले. तेव्हा समजलं त्या बंद खोलीमध्ये ज्या स्त्रिया आणि मुली होत्या ते सर्व तृतीयपंथी होते. सर्वजण बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेले होते. लोकांनी त्यांना तातडीने उठवण्याचा प्रयत्न केला, पण कोणीही उठत नव्हतं. त्यामुळे लगेचच हॉस्पिटल आणि ॲम्ब्युलन्स यांना फोन करण्यात आला. त्यांना तातडीने हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. त्यानंतर काहीच वेळात सर्व सोशल मीडियावरती एक बातमी यायला लागली. इंदोरमध्ये 24 तृतीयपंथीयांनी एकाच खोलीमध्ये सामूहिक आपलं जीवन संपवलं. आतापर्यंत भारतामध्ये कधी न घडलेली घटना. असं नेमकं काय घडलं होतं? 24 जणांनी एकाच बरोबर गुलाबी बॉटलमधलं लिक्विड पेलं आणि आपलं जीवन संपवलं. त्याला सविस्तर या व्हिडिओमधून आपण पाहू. नेमकं काय घडलं हे आपण सर्वांनीच ऐकलं, पण ही घटना कुठे घडली, का घडली ते पाहू. इंदोरमध्ये नंदलालपुरा नावाचा एक परिसर आहे. याच परिसरामध्ये तृतीय पंथांचा एक गट राहतो. त्यांच्या गुरुजवळ हे सर्व एकत्र राहतात. त्यामधील 24 जणांनी राहत्या घरामध्येच गुलाबी बॉटलमध्ये असलेलं लिक्विड पिलं. त्या बॉटलमध्ये भरलेलं होतं फिनेल. त्यानंतर ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. 24 तृतीयपंथीयांनी सामूहिकपणे आपलं जीवन संपवलं. पण घडलं वेगळंच. ज्यावेळेस त्या लोकांनी फिनेल पिलं होतं त्याच्या अर्ध्याच तासांनी तिथे राहत असलेल्या बाकीच्या सदस्यांनी तात्काळ धाव घेतली. हॉस्पिटल ॲम्ब्युलन्सला फोन करण्यात आले. त्यांना तात्काळ महाराजा यशवंतराव हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. तिथे सर्वांना वेळेवरती उपचार मिळाले. त्यामुळं 24 जणांचाही जीव वाचला. त्यामध्ये कोणाचाही मृत्यू झाला नाही. पण जेव्हा या 24 जणांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं तेव्हा बाकीच्या तृतीयपंथ्यांनी हॉस्पिटलला घेरा घातला होता. सर्वांना न्याय देण्याची मागणी आणि घोषणा होऊ लागली. तेवढ्यामध्येच त्यामधील काही तृतीयपंथ्यांनी अंगावरती केरोसिन ओतून स्वतःला पेटून घेण्याचा प्रयत्न केला. हेच केरोसिन त्या हॉस्पिटलमध्ये असलेल्या काही स्टाफच्या अंगावरती देखील पडलं. तिथे असलेले सर्व तृतीयपंथी आक्रमक झाले होते. त्यावेळेस पोलिसांनी आपला जीव धोक्यामध्ये घालून सर्वांना अडवलं. तेव्हा जाऊन कुठे हॉस्पिटलमध्ये सर्व तणाव शांत झाला. तेव्हा तेथील ॲडिशनल DCP यांनी एका तृतीय पंथाच्या डोक्यावरती हात ठेवला. त्याचा व्हिडिओही viral झाला. काही जणांनी सांगितलं, डीसीपींनी तृतीय पंथाच्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घेऊन सांगितलं, मी आरोपीला पकडून देईल. 24 तृतीय पंथांनी एकाच वेळी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. त्यामधील हॉस्पिटलमध्ये 4 ते 5 तृतीय पंथांनी अंगावरती केरोसिन ओतून घेतलं. काही जणांनी रस्ता आणि हॉस्पिटल जाम केलं होतं. पण या सर्वांचं कारण नेमकं काय होतं? सर्व तृतीय पंथांची न्याय मिळावा ही मागणी कशाबद्दल होती? त्याचं झालं असं की हे सर्व तृतीयपंथी इंदोरच्या नंदलालपुरा या परिसरामध्ये राहणारी लोक. त्यामधील एका कमी वयाच्या तृतीय पंथावरती 2 जणांनी आम्ही पत्रकार आहे सांगत म्हणून त्याच्यावरती अत्याचार केला. त्या 2 जणांनी तृतीय पंथाला धमकी दिली, तू जर कोणाला याबद्दल माहिती दिली तर आम्ही तुझी बदनामी करू, टीव्हीवरती तुझी बातमी दाखवू आणि पोलिसांमध्ये तक्रारही देऊ. ज्या गटातील तृतीय पंथावरती अत्याचार झाला होता त्या गटाने पोलिसांमध्ये त्या 2 जणांविरुद्ध तक्रार सुद्धा केली होती. पण हा तपास पूर्ण होण्याआधीच लवकरात लवकर न्याय मिळावा म्हणून सर्वांनी टोकाचं पाऊल उचललं. सर्व तृतीयपंथींनी रस्त्यावरती एकत्र येत ठिय्या मांडला, पोलीस स्टेशनला घेराव घातला. पोलिसांनी त्यांना आश्वासन दिलं, आम्ही 24 तासाच्या आतमध्ये आरोपीला पकडू आणि त्याला शिक्षा देऊ. त्यानंतर सर्व तृतीयपंथी शांत झाले. पण एवढा सर्व वाद आणि टोकाचं पाऊल उचलण्याचं मुख्य कारण काय घडलं होतं? नंदलालपुरामधील तृतीयपंथ्यांच्या तक्रारीनुसार त्यांच्या गटामधील एका कमी वयाच्या तृतीयपंथावरती अक्षय कुयम आणि पंकज जैन या 2 जणांनी पत्रकार म्हणून त्याच्यावरती अत्याचार केले. जर याबद्दल तू कोणाला सांगितलं तर आम्ही तुझं आयुष्य उद्ध्वस्त करू अशी धमकी देखील त्या 2 जणांनी दिली. यामध्ये सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे तृतीय पंथांचा गुरु सपना हाजी आणि तिचा बॉयफ्रेंड राजा हाशमी या दोघांचाही अत्याचार केलेल्या त्या दोघांना सपोर्ट होता. त्यामुळे त्या चारही जणांविरुद्ध पोलिसांमध्ये तक्रार देण्यात आली होती. पण पोलिसांकडून तपास नीट करण्यात आला नाही. तृतीय पंथांचा गुरु सपना हाजी आणि तिचा बॉयफ्रेंड हे सर्वांना धमक्या आणि त्रास देत आहेत असा आरोप देखील त्यांनी पोलिसांमध्ये केला होता. इंदोरमध्ये घडलेल्या या सर्व प्रकरणानंतर पोलिसांनी रात्री 1 वाजता तृतीय पंथांचा गुरु सपना हाजी हिला तिच्या घरामधून ताब्यात घेतलं. इंदोरच्या नंदलालपुरामध्ये मंगलागौरी आणि नंदगिरी महामंडलेश्वर यांच्या नेतृत्वामध्ये तृतीय पंथांचा एक गट राहतो, तर दुसरीकडे इंदोरच्या MRT भागामध्ये गुरु सपना हाजी हिच्या नेतृत्वामध्ये एक गट राहतो. अगोदर हे दोन्ही गट एकत्रच राहत होते, पण त्यानंतर या गटामध्ये फूट पडली आणि सुरू झाली ती वर्चस्वाची लढाई. त्यानंतर या दोन्ही गटामध्ये चांगलीच हाणामारी देखील झाली होती. पण मूळ प्रश्न होता, दोन्ही गटामध्ये हाणामारी कोणत्या कारणामुळे झाली आणि दोन गट एकत्रित निर्माण का झाले? नंदलालपुरामधील महामंडलेश्वर येथील मंगळागौरी यांनी माध्यमांना बोलताना सांगितलं, सपना हाजी ही नंदलालपुराच्या डेऱ्याची अगोदर गुरु होती, पण तिने सर्व ताकद आपल्या हातामध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला. त्या परिसरामध्ये गटबाजी करत होती. पैशांचा, दागिन्यांचा आणि अनेक गोष्टींचा ती गैरवापर करत होती. डेऱ्यामधील सोनं, चांदी, रोख रक्कम गुरु सपना हाजीने हे सर्व आपला बॉयफ्रेंड राजा हाशमी मुस्लिम समुदायामधील काही लोकांना वाटलं. सगळे अधिकार त्यांनाच दिले, त्यामुळे डेऱ्यामध्ये गटबाजी वाढली. सर्वांपाठीमागं सपना हाजीचा हात असल्यामुळे तिला गुरुपदावरून हटवण्यात आलं. दुसरीकडे सपना हाजी, तिचा बॉयफ्रेंड आणि काही सहकाऱ्यांना सोबत घेऊन त्यांनी दुसरा गट स्थापन केला. सर्वात महत्त्वाचं कारण होतं ते धर्मांतरचं. सपना हाजींनी बाहेरून मालेगाववरून आणलेले अनेक तृतीयपंथी होते, शिवाय वेगवेगळ्या शहरामधील देखील होते. या सर्वांना जबरदस्तीने धर्मांतर करून मुस्लिम धर्म स्वीकारायला लावला होता. या सर्व कट कारस्थान पाठीमागं सपना हाजी आणि तिचा बॉयफ्रेंड होता. नंतर काही तृतीयपंथ्यांनी सांगितलं, आम्हाला धमकी देण्यात आली होती, जर आम्ही असं केलं नाही तर आम्हाला HIVने संक्रमित असलेलं इंजेक्शन देण्यात येईल. हा होता इंदोरमध्ये घडलेल्या तृतीयपंथीयांच्या वादाचा मुख्य भाग. यानंतर सपना हाजी आणि तिच्या बॉयफ्रेंडला ताब्यात घेण्यात आले. काही जण अजूनही पसार आहेत, पोलीस त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करतायत. पण समाजामध्ये तृतीयपंथीयांवरतीही अत्याचार होत आहेत. याशिवाय त्यांच्यामध्ये देखील धर्मांतर बळजबरीने करण्याचा प्रयत्न केला जातोय. पण अगोदर ऐकलं होतं, धर्मांतर करण्याचा प्रकार हा पुण्यामध्ये घडला होता, तसेच अनेक शहरांमध्ये देखील घडला होता. त्यामध्ये मुलींचा समावेश होता. पण आता तृतीयपंथीयांपर्यंत हा गेलाय. त्यांच्यामध्ये देखील बळजबरीने धर्मांतर करण्याचा प्रयत्न चालू झाला आहे. या सर्व गोष्टींना वेळेवरती आळा घालणं गरजेचं आहे. जर हे असं पुढे चालूच राहिलं तर अनेक लोक धर्मांतरच्या जाळ्यामध्ये अडकतील. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने हिंदू धर्मांचा सपोर्ट केला पाहिजे आणि हिंदू धर्माला पुढे नेलं पाहिजे, जेणेकरून कोणत्याही संघटनाची ताकद हिंदू धर्माच्या पुढे चालणार नाही. पण जे काही ऐकलंय, जे काही घडलंय त्याबद्दल आपल्याला काय वाटतंय एक कमेंट करून नक्की सांगा.